हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, नाही मला आहे ना एक अनुभव शेअर करायचा होता.
हां बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी राजगुरुनगर पुणे.
पुणे. अच्छा अच्छा. हां हां बोला ताई.
हां, काय झालं मागच्या माझ्या अनुभवाला झाले सहा महिने.
हां हां हां.
मी तारक मंत्राचं हे केलं होतं, म्हणजे रोज अकराव्या तारक मंत्र म्हणायची एकवीस दिवस.
अच्छा. हां
हां, तर तारक मंत्राचा मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां बोला ना ताई.
काय झालं, माझी नात होती पुण्यामध्ये आणि माझा बारका मुलगा तिकडे जॉबला आहे ना पुण्यात.
बरं बरं. हां हां हां.
तर तिकडनं तो तिला संध्याकाळचा घेऊन येत होता, रात्रीचे आठ वाजले होते.
ती केवढी आहे?
आणि ती सात वर्षाची.
अच्छा अच्छा. हां हां.
हां, त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला ताई. आणि हो, आणि मी तुमचे ना यूट्यूबला सगळे व्हिडिओ आत्ता पण मी तेच ऐकत होते.
बापरे.
म्हणलं बघावं ताईंना ट्राय करावं आपण <laughs> लागतो का काय.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
आधी एंगेज लागला, परत लावलं, परत एंगेज लागला.
हां हां हां. हां हां. बिझी आहे तर अनुभव चालू आहेत.
आणि हो तेच ना, मी अजितदादांच्या ग्रुपला आहे, त्यांचं माझं झालं बोलणं.
हां हां हां. अच्छा. अरे वा.
आणि हो, ते आमच्या ह्या साईडचेच आहेत अहो, भीमाशंकरचे आहेत ते.
हं हं. हो का? अच्छा अच्छा. हां हां हां.
हो, अजितदादा चिंचवडचे.
हं. हां हां.
तर तर त्यावेळेस आहे ना इतका भयानक ॲक्सिडेंट झाला होता, टू व्हीलरवर होता तो.
अच्छा.
आणि हां, तर ते चाकण ह्या मार्गे तो आला नाही कारण ट्रॅफिक होतं म्हणून, तर दुसऱ्या दुसऱ्या रोडने आला.
हां हां हां. अच्छा.
आणि त्या रोडला एक पण गाडी नव्हती आणि काहीच नव्हतं.
अरे!
हां, आणि गुजरातवरनं पाच पोरं फोर व्हीलरमधनं भीमाशंकरवरनं येत होते आणि त्यांचा रस्ता चुकला, तर ते मॅप लावून येत होते आणि त्यांना ते स्पीड ब्रेकर काय दिसले नाही रात्रीचे.
अरे बापरे! अच्छा. हं.
आणि हे दोघंजण चांगले गप्पा मारत मारत चालले, काका आणि पुतणी, आणि पाठीमागनं येऊन त्यांनी धडक दिली ह्या दोघांना.
अरे! आई गं! हां, हां. अरे, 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 अरे!
हो, आणि दोघं खाली पडले आणि रोडला एक पण माणूस नव्हता, काय नव्हता, सुनसान जागा होती.
हं. आणि ते लोकं पळून गेले?
आणि हां, नाही नाही ते थांबले.
बरं आहे बाबा.
आणि कारण की माझ्या मुलांनी आहे ना काय केलं की तो पटकेने उभा राहिला आणि हिचा पाय त्या गाडीच्या खाली गेला.
हं. हं.
ह्याला वाटलं की हिचा पाय गेला.
अरे, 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 अरे!
हां, हो.
अरे बापरे!
आणि मग तो काय केलं त्यांनी, तो तेवढ्या पटकेने उठला, त्या गाडीला आडवा गेला, त्यांना पोरांना खाली घेतलं आणि तेवढ्या वेळेत इतके पाच सहा माणसं आली तिथं, कुठ कुठून कशी आले काहीच माहीत नाही.
हं. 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 अरे बापरे! बघा. बघा.
तो पण म्हणजे हेच झाला, म्हणजे नाही का असं की बाबा हो कशी काय कुठून एवढी लोकं आली, त्याला पण मोठं हेच विशेष वाटलं.
हं. हो, आश्चर्यच वाटलं असेल त्याला पण. हां.
नंतर मग त्यांनी माझ्या मोठ्या मुलाला फोन केला.
हं. हां.
नंतर मग ते आले वगैरे, दवाखान्यात नेलं वगैरे. तर तिला काय नाही, अगदी थोडंसं दोन टाके पाठीमागं शिटेला पडले.
बरं आहे बाबा.
आपण बसतो ना त्या शिटेला, तिला दोन टाके पडले.
अशी गं. हो, हो. बाई गं, एवढीशी पोरगी.
म्हणजे म्हणजे किती. आणि ज्यावेळेस मला कळलं ना की इकडं की बापरे म्हणलं काय झालं आणि काय नाही, म्हणून मी अशी पळत पळत गेले आणि तिथं हॉस्पिटलमध्ये आणलेलं त्यांना.
हं, हं. हां. बाई गं.
आणि गाडीवरनं जाताना मी स्वामींना एकच बोलले, स्वामी मला काय नाही, माझी दोन्ही मुलं मला सुखरूप घरी पाहिजे.
बरोबर. खरंय, खरंय.
दुसऱ्या दिवशी मी तुमच्या मंदिरात येईल आणि नारळ खडीसाखर घेऊन माझ्या सुनेला तुमच्या पाया पडायला घेऊन येईल.
हां, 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 हां.
पण ताई खोटं सांगत नाही, खरंच स्वामी चमत्कार, दोन्ही मुलं माझी इतकी सही सलामत घरी आली.
हां. खरंच. बाई गं! किती छान अनुभव ताई.
इतका छान अनुभव आला मला. आणि मी इथं आमच्या केंद्रामध्ये हा अनुभव शेअर पण केला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
खरंच. हो का? अरे वाह!
<laughs>
किती सुंदर.
आणि
तुमचं नाव काय स ताई?
मी उज्ज्वला वालझाडे,
हां, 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 हां. किती सुंदर अनुभव आहे ताई, किती सुंदर अनुभव.
राजगुरुनगर.